कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः खंडेश्वर रेल्वे स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. प्रवाशांना रेल्वे पकडण्यासाठी पाण्यातून मार्ग काढावा लागला. यामुळे कामावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांचे मोठे हाल झालेत. स्थानकात पाणी साचल्यानं काही वेळासाठी रेल्वे वाहतूक देखील थांबवण्यात आली होती, ज्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी पसरली होती. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना करण्यात येत आहेत. रेल्वे स्थानक परिसरातील पाणी उपसण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच परिस्थिती पूर्ववत होईल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. सध्या पनवेल आणि नवी मुंबई परिसरात पावसानं काही प्रमाणात उसंत घेतल्याने दिलासा मिळाला आहे. नवी मुंबई शहरात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचल्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. याचा फटका तुर्भे पोलीस ठाण्याला देखील बसला असून पोलीस ठाण्याच्या आवारात आणि कार्यालयीन भागामध्ये पाणी शिरल्यानं पोलिसांना कामकाज करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. पावसामुळे शहरातील अनेक रस्ते जलमय झालेत, ज्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. प्रशासनाकडून युद्धपातळीवर पाणी उपसण्याचं काम सुरू आहे आणि पुढील काही तासांमध्ये परिस्थिती नियंत्रणात येईल असा अंदाज वर्तवला जातोय. नागरिकांनी सतर्क राहावे आणि घरातून कमीत कमी बाहेर पडावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे.